हेलो.
बहुत बड़ा सांप है,
तो आइएगा गाइस, दिखाते तुमको.
बहुत बड़ा सांप आ गया भैया इधर घर में.
आ जाओ.
तो उसके पेट के पास सांप आ गया बहुत बड़ा.
इधर ऐसे यहाँ पे बैठा था मैं, ऐसे आ गया वो इतना बड़ा था, कैसा गया वो?
तू काय पलंगावर झोपे पलंगावर.
इधर देख. तर कोण पाहिला साप पहिले?
मीच पाहिलं तो इथून खालून आला वरती, इथं बसला तो वरती.
या आता इकडे ह्या कोपऱ्यात.
बापरे घाबरशील.
सो गाइस, आप देख सकते हैं किस तरह से यहाँ पर इनके इनके घर में बेड पे, बिस्तर पे सांप आ सकता है, आप देख सकते हैं.
अरे रे बोलो यार. ये त्यांना बाहेरून घरी का?
सो गाइस, ये धामन सांप है, रैट स्नेक.
बहुत बड़ा है भाई.
ए काट, इसमें जहर होता है क्या?
अरे
नहीं, बिनविषारी सांप है ये.
काटने के बाद कुछ होगा नहीं इसका?
फिर ये आया कहाँ से?
काटने के बाद कुछ नहीं होता इसको?
नहीं, काटता है लेकिन इसमें जहर नहीं होता ना.
तो भाई ये आया कहाँ से?
अभी ये आया.
बाहेर पब्लिक पळता नाही बाहेर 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 पब्लिक
तू आहेर बाजा आता, तू आहेर बाजा डान्स कर की बाबू. पब्लिक आलता बघ.
थांब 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 थांब. पब्लिक पळताना पाहिजे.
अरे पळू ना, पळला पळला.
आरामात पडना.
सध्याच पळलं का सध्या?
बहुत बड़ा है भाई साहब, बापा बापा बहुत बड़ा है डायरेक्ट.
पब्लिक का
पहले जिंदगी में कभी देखा नहीं. उतरना, खाली उतरना.
सागर माग वय सागर.
जिंदगी में मैंने कभी इतना बड़ा सांप देखा नहीं भाई.
हो माय.
आम्ही आपकडे घेतो, आपकडं.
देख लिया ना भाई.
ये आप बड़ा है,
आणि मग अटके ना बांधलं की.
बहुत बड़ा सांप है भाई ये.
हाँ भाई,
तो गाइस, देख सकते हैं आप, ये धामन सांप तो रेस्क्यू किया है हमने.
अब इसको ये करने जाएंगे सोडने.
इकून आहे ना.
पब्लिक पाहिजे.
यार, मी इकून आलो, पब्लिक इकून गेली आता.
अरे पळू नका.
पळ नका काकू.
अरे पळू लागा ना, त्या जाऊ पळा सांग.
मागून इकडून या, इकडून उभं राहा.
मी नाही घाबरत.
धर
मागून उभं राहा,
या ना
भाऊ इकडनं.
इकडून मागून या ना.
नाही बापा, ना फाशी
या नाही.
अरे काय नाही असत ते,
गिशी ती.
अरे यार काकू दगडावर फाशी दे मला फाशी.
इकडून आहे ना.
तगडा घुसला.
हा काकू ते दगडावर उभं राहा तुम्ही.
काय नाही होत.
किती करता काय?
मम्मी काय होती फाशी?
काटता है लेकिन जहर नहीं रहता इसमें.
मम्मीने फाशी कशी दिली?
ए, अरे याले काय धर देऊ राहिले ते म्हणून मग यायला धरा.
रेस्क्यू किया है और किस तरह से ये अपने बिस्तर में आ सकता है गाइस. सो बच के रहेगा और आपको भी सांप दिखता है तो हमें कांटेक्ट करे गाइस. तो चलते हैं अभी इसको हम आपको दिखाते हैं कैसे अभी इसको रिलीज करते हैं.
अच्छा अच्छा, गेला ते गेला चल गेला ते चला.
चल चल आगे.
चालू माल.
ओ जी ओ के
बबलू, याच्यापेक्षा भारी हिरो कुठं निघला असता माहिती का?
हाँ हाँ.
समोरच्या खंडरमध्ये खंडरमध्ये.
इकडे घे, शाळेकडे घे, इकडे बस बरं भागतात बावरात लोक.
यो.
अभी को रिलीज करते हैं हम.
काय येत
बोल काही बोल. आज आपल्याला बाबा तिकडे चाललो ना आम्ही साप.
हाय.
आज बहुत अच्छा काम करा है भैया ने, भाई के घर पे से सांप पकड़ के हमको अभी अच्छे से नींद आएगी.
अंकुश भाई ऐसे गाड़ी चला रहे हैं, देखो भाई साहब आ रहे हैं. बोल हेलो गाइस. हाँ.
बबलू तो आहे,
पानी पानी की नहीं पाऊंगा, चेक करो इसके लिए पानी बहुत भारी है ऐसा.
तर आता तुमच्या हा हो ना.
नंतर कट करून टाकू त्यातलं रे. जे बोला ते बोलत आपण बोलत चालतं.
तर हॅलो मित्रांनो, welcome back my YouTube channel. तर बघू शकता तुम्ही ही धामण आठ फुटाची धामण आहे मित्रांनो ही. तर ही अंकुश बरांडवालच्या घरामध्ये पलंगावर निघली. तर मित्रांनो या धामणीला आता आम्ही इथं जंगलामध्ये रिलीज करण्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर तुमचं साप तुमच्या घरामध्ये बसलेला होता दोन तीन दिवसापासून, तर आता साप रेस्क्यू केलेला आहे आपण. तर तुम्हाला आता कसं वाटतंय?
एकदम आनंद वाटू लागला आता की वा, चांगला एकदम.
भीती गेली मनातली?
भीती मनातली चालले गेले सगळे डायरेक्ट.
अच्छा, तर तुम्ही असा साप हाताळलाय का कधी?
नाही बा, आपण हाताला इथं काही नाही कधी.
हाताळून पहा मग.
अरे ते कसं नाही ते बाबा.
तुम्ही तुमचं काय दोन बोल बोलणं.
तुमचे तर खूप खूप आभार. पहिल्यांदा आमचे मित्र अंकुश बरनवाल यांच्या घरामध्ये आज हा धामण जातीचा साप निघाला होता. तर आम्ही आमचे मित्र गावातलेच आदित्य नाटेकर, त्याला कॉल करून.
बोलून घेतलं ताबडतोब. तर पहिले साप बघताना इथलं मोठं दिसलं, म्हटलं अरे बापरे, एवढा साप तर मी जिंदगी पहिल्यांदा बघितला. त्यानंतर पहिल्यांदा असं खूप चांगलं वाटतंय की आपण बी कोणत्या सापाला जीवदान देतो. मित्रांनो, कारण काय होतं माहिती आहे का, काही काही ठिकाणी आपण सापाला मारतो, त्यांचा जीव घेतो, पण एक किंवा आपल्या गावात किंवा दुसऱ्याच्या गावामध्ये सर्पमित्र असतील त्यांना कॉल करा. हे सापाला जीवदान देणं, कोणत्या मुख्य जनावर जीवदान देणं खूप मोठं कर्तव्य आहे आपलं. तर यांचे खूप खूप आभार मानतो की हे असं रिस्की काम करतात, पण यांचे बी काहीतरी चांगलंच काम करतात ते. तर तुम्ही त्यांना त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बघायला मित्राला शेअर करा व्हिडिओ. कारण तुम्ही बघू शकता इतका मोठा साप आता हा त्यांनी पकड पकडला. तर नक्कीच खूप चांगलं काम करतात ते आणि त्याच्या पुढच्या वाटचालीस त्यांना शुभेच्छा आहे की असंच तुमच्या हातून काम घडत राहो. असंच मुख्य जनावरांना ते असं न्याय द्यावा.
नाही द्यावा.
कोणी काय हे लोक खूप मारतात सापांना, बघितलं आता व्हिडिओमध्ये बघतोच, कोणी सापांना दगड मारतंय, काड्यानं मारतंय, पण आपल्या जे सर्पमित्र आहेत त्यांना कॉल करून दोन मिनिटात बोलून घ्या, ते येतात, पकडतात, सोडून देतात. पण आता त्याला एक अशा आम्ही बघू शकता तुम्ही, अशा जंगलात आलो, खूप लांब आलो आम्ही रायपूरमधून, जंगलामध्ये आता त्याला सोडून देऊ, ते त्यांच्या रस्त्याने चालले जाईल साप. चालू चालू होतं ना
तर मित्रांनो, आता या धामणीला आपण रिलीज करणार आहे इथं. तुम्ही बघू शकता आता कशा प्रकारे हिला आम्ही इथं सोडणार आहे.
अरे आपला एक एक व्हिडिओ काढून घ्या पहिले.
खाली बस ना आता, तुम्ही खाली बस.
खाली बसून घ्या.
सोड नको बबलू, आपल्याला शूट मार नाही.
असं असं इधर सांग.
मी बरोबर.
चल सोडू राहिलो मी. काय येऊ राहिलं ना बरोबर?
सोडू जाऊ दे का
सोड नको, शूट कर नाही.
सोड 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 सोड, जाऊ दे.
सोडू.
हा
अरे बा. चालू राहू दे साहेब.
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आपण ह्या धामण सापला इथं रिलीज केलेला आहे आता. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट करा मित्रांनो.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे रायपूर सर्कलमध्ये कुठे साप निघला तर आदित्य नाटेकरला कॉल करा. धन्यवाद.
Thank you so much मित्रांनो, असं सपोर्ट करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि माझ्या मित्रांना सगळ्यांना धन्यवाद देतो, कारण कधी बी जीव तोडून माझ्यासाठी धावत पळत येतात साप. तर मित्रांनो, जाऊया आता घरी.
सो गाईज, लव you.
कोणतरी बोलू
जाऊ दे.
हा हा बोल. तर मित्रांनो, आपले बिल्लू इथे उन्हात ठेवले आपण, आता जाऊया आपण घरी.
नाही आमची बिल्लू.
हे एक बिल्लू धन्य आहे इथं, तर उन्हामध्ये या बिल्लूला लावलंय आपण.